सकाळी चहासोबत बिस्किट खात असाल तर आजच व्हा सावध, आरोग्यावर होऊ शकतात विपरीत परिणाम. अनेकांना सकाळी चहासोबत बिस्किट खायला आवडतं. पण तुम्ही कायम चहासोबत बिस्किट खात असाल तर कायम विचार करा. चहा आणि बिस्किटे खाणे आरोग्यासाठी हानिकारक आहे, याबद्दल जाणून घ्या. भारतात चहाचे असंख्य लोक चाहते आहेत. काही लोक सकाळची सुरुवात चहाने करतात. संध्याकाळी देखील अनेकांना चहा लागतो. अनेक जण तर संध्याकाळी बिस्किटसोबत चहा पितात. काही लोक हा एक हलका आणि आरोग्यदायी पर्याय मानतात. परंतु फार कमी लोकांना माहीत आहे की हे मिश्रण चहा आणि तंबाखूइतकेच धोकादायक आहे. हो, चहासोबत बिस्किटे खाणे हा आरोग्यदायी पर्याय नाही. बहुतेक लोक चहामध्ये बुडवलेले बिस्किट खातात. मात्र बाजारात उपलब्ध असलेले बहुतेक बिस्किटे रिफाइंड पीठ, जास्त साखर, मीठ आणि प्रिझर्व्हेटिव्ह्जने भरलेले असतात. चहासोबत ते खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते. शिवाय त्याचे इतरही अनेक तोटे आहेत. चहा आणि बिस्किटे खाल्ल्याने या समस्या उद्भवू शकतात. कमी ऊर्जा. आरोग्य तज्ज्ञांच्या मते चहा आणि बिस्किटे खाल्ल्याने अचानक ऊर्जा कमी होऊ शकते. कारण बिस्किटांमध्ये रिफाइंड पीठ, साखर आणि अस्वास्थ्यकर चरबी असतात, ज्यामुळे साखरेची पातळी अचानक वाढू शकते आणि नंतर क्रॅश होऊ शकते, ज्यामुळे थकवा येतो. आम्लपित्त आणि पोटदुखी. चहा आणि बिस्किटे यांचे मिश्रण पोटासाठी देखील चांगले नाही. ते खाल्ल्याने गॅस, आम्लपित्त आणि पोटदुखी, पोटफुगीही होऊ शकते. याचे कारण म्हणजे त्यात असलेले रिफाइंड पीठ, साखर आणि चरबी सहज पचत नाहीत आणि पचनसंस्थेवर परिणाम करतात. साखरेचे प्रमाण जास्त असते. चहामध्ये कॅफीन आणि साखर असते. दुसरीकडे बिस्किटांमध्ये रिफाइंड पीठ, अस्वास्थ्यकर चरबी आणि साखर भरपूर असते. ते खाल्ल्याने साखरेचे प्रमाण अचानक वाढू शकते. वजन वाढणे. चहा आणि बिस्किटे खाल्ल्याने ही वजन वाढू शकते. बिस्किटांमध्ये कॅलरी, मैदा, साखर आणि ट्रान्स फॅट्स जास्त असतात, जे शरीराला जास्त पोषण देत नाहीत. परंतु चरबी जमा होण्यास हातभार लावतात. त्यामुळे चयापचय मंदावतो, ज्यामुळे वजन वाढते. म्हणून सकाळी चहासोबत बिस्किटे खाऊ नये.